हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर तुम्हा सर्वांना प्रथमतः दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मंडळी, आता आपला नवरात्री उत्सवातला हा शेवटचा प्रोग्राम राहिला होता आणि तो आहे 2 ऑक्टोंबरचा आणि तो आहे आपल्या अंबरनाथमध्ये. तर आपण तिकडे जाऊया. तर पहिलं आपल्याला एक काम आहे, ते पण करूया आपण. इकडे युवांश आहे. युवांश बेटा, ये इकडे लवकर लवकर. बोल हाय गाईज, कसे आहात सगळे? बोल, पॅकेज दे. आय माऊलीचा बोल लवकर पटापट. नाही, असं नाही करायचं, नीट बोलायचं. बोल आय माऊलीचा, माझ्या एकवीरेचा एक. चला इकडे पटापट आपण लगेच पूजा करून घेतलेली आहे आपली. तर चला आता लगेच आपण निघूया. तर चला, केक शॉपचं पण झालेलं आहे आपलं. त्यांची ॲड टाकायची होती, तर त्यांचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे. आता आपण इकडे चाललेलो आहोत अंबरनाथला आणि आता चला निघायचं.
काय पाहिजे बायांना?
काय पाहिजे?
मंडळाच्या एका मुलाने इकडे या जरा,
पैठणी पाहिजे, पैठणी. एकदा जोरदार टाळ्या.
आई, आई, काय म्हणणं आहे तुझं? पण ठेवले ना, सोबत बाम पण आणले. आणले बामिनी, झेंडू बाम. मग चालेल ना झेंडू बाम? तुम्ही कंच लावता?
ना, जर मजाक मस्ती केली नाही तर कार्यक्रमाला शो शायनिंग येईल का?
आई, तुमची परमिशन आहे ना मस्ती करण्याची?
त्याच्यामुळे कोणी राग मानू नका.
परमिशन आहे माझी.
आम्ही मस्करीमध्ये जे काय बोलतो ते. राग आला असेल तर आम्हाला 500 500 गुगल पे करा लवकर लवकर.
थांबा जरा.
चला.
वरिष्ठ मंडळींना विचारूया आपण. आई, मी आता यांना खेळवणार आहे पक्का. पैठणी पाहिजे तर यांना पक्का धावायला लावणार आहे. तर मजाक मस्ती झाली पाहिजे ना? तुम्ही आहेत ना माझ्या बाजूनी? चालेल मग, चला.
ज्योतिबाई, कोणी तुला कंप्लीट केली तर लगे येऊन आईला सांगायचं, आई बघून गेल बाकी काय ते.
आई, तुम्ही समोरच बसा, माझ्या समोर बसा, तुम्हाला सांगत जाईल मी. चला, कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे. खरं तर यांच्याकडनं उखाणे घ्यायचे, पण आपला टाइम कमी आहे.
क्रांती युवक मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवामध्ये मी सौ अनुराधा रोशन पाटील,
मी सो ज्योती भगवान पाटील.
आजच्या या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत आहे. खेळ आहे जावा जावांचा,
खेळ आहे बहिणी बहिणींचा,
खेळ आहे सासू सुनेचा,
खेळ आहे ननंद भाऊजाईचा,
खेळ आहे पैठणीचा.
पैठणीचा. माईक जवळ घ्या.
शंकराच्या पिंडीला बेलवाते वाकून, गणेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
टाळ्या, प्रत्येकाने टाळ्या वाजवा.
ठुमका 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 ठुमका, जोपर्यंत मला सगळ्यांचा ठुमका येत नाही तोपर्यंत मी तेच बोलत राहणार आहे.
बाबा, या आईचा ठुमका, या आई.
म्हणून ठुमकायचं आहे.
ओके. डोका.
डोका.
डोफा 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 डोका डोफा. बाय, सरळ उभं.
सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेते मी, एक नंबर.
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
तुम्हाला कंबर नाही आवडली का?
Thank you so much.
कंबर आवडली ना?
एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या ताईंसाठी आणि त्याचबरोबर सगळ्या महिलांसाठी.
हो बोला.
आता आमचे ग्लास आमच्या मुलांकडे द्यायचे, घरी घेऊन जाऊ नका कोणी, सांभाळा.
बाबा, पोरांमध्ये येऊन देऊ नका. ओय, किधर गई हो? बायकोवर भरोसा नाही, तो चष्मा मागाचा आहे पहिले. हिचं तर काय बाबा, या बोलून फायदा नाही. आई उतरली का तुम्ही आऊट सगळ्या. चला, रेडी आहेत? आता आम्ही बाहेर जातो, तुम्हाला आतमध्ये यायचं आहे, दुसऱ्यांचा फुगा फोडायचा आहे, स्वतःचा वाचवायचा आहे. साऊंड दादा, 1 2 3 रेडी. नाही नाही नाही, थांबा अजून. नाचा फक्त नाचा.
हात वरती, हात वरती का, वरती वरती हात.
हात वरती, फुगा वरती फुगा. आरामात आरामात. फोडा लवकर, फोडा फोडा लवकर, मारू नका.
साईडला वा, साईडला वा. फुगा वरती बघायचं, वरती वर.
फुगावरती बघ लवकर लवकर. आरामात आरामात हवा. हा, एक लागला, खाली पडा. आरामात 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 आरामात.
या पिंटीमध्ये तुम्हाला काही भेटणार आहे, टाळ्या वाजवा.
एकच.
चला थांबायचंय, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
बस, स्टॉप.
ओम भूम भट भट स्वाहा. ओम भूम भूम भट स्वाहा. पण इथून कोणी हळायचं नाही, चालेल ना? थांबणार ना सगळेजण? तुम्ही थांबाल का? तुमच्या मम्म्या थांबल्या पाहिजे ना. नवव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे.
सोशल मीडिया भरपूर. टाळ्या.